You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
लहान्या भावानेच केला भावाचा खून. नगर शहरातील धक्कादायक घटना. सावेडी उपनगरात एकाचा खून. लहान छोट्या भावानेच केला सख्या मोठ्या भावाचा खून. आरोपी तोफखाना पोलिसांच्या ताब्यात. ahmednagar शहरातील सावेडी उपनगर भागातील सपकाळ चौक येथे भिंगारदेवे मळा येथे सख्या छोट्या भावानेच मोठ्या भावाचा खून केला असल्याची माहिती समोर आली आहे. मयत सोपान मुळे आणि आरोपी शुभम उर्फ बंड्या मुळे या दोघांमध्ये रात्री भांडण झालं होतं. आरोपी शुभम उर्फ बंड्या मुळे याने सख्या भावाच्या डोक्यात धारदार शस्त्राने हल्ला केला. सोपान मुळे याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र सोपान मुळे यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरने सांगितले आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून आरोपी शुभम उर्फ बंड्या मुळे यास तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतले असून तोफखाना पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.